खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
आज मी तुम्हाला ना शेवेची बर्फी दाखवणार आहे. माझी आजी ना एकदम एक नंबर सुगरण.
हां. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता मी तुमचं सगळ्यांचं या अशा नव्या कोऱ्या आमच्या कार्यक्रमात स्वागत करते, ज्याचं नाव आहे गणपती स्पेशल बाप्पाचा नैवेद्य. आज आपल्यासोबत अशी एक तुमची सगळ्यांची सेलिब्रिटी म्हणूयात आपण त्यांना, कारण येस, त्यांनी त्यांच्या रेसिपींनी धुमाकूळ घातलाय संपूर्ण महाराष्ट्रात. तर सेलिब्रिटीसारख्या व्हायरल झालेल्या आहेत आणि आज त्याच आपल्याला एक नैवेद्य दाखवणार आहेत. आणि तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं आणि आमच्या प्रोमोवरनं कळालंच असेल कोण आहेत आपल्याबरोबर आज. तर आज आपल्यासोबत आहेत अर्चनाताई. अर्चनाताई, तुमचं खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये. आणि आज आम्हाला तुम्ही कोणती रेसिपी दाखवणार आहात?
नमस्कार. शेवेची बर्फी.
ओ, आणि आता बाप्पाचा नैवेद्य आपण अर्चना ताईंकडनं शिकणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला आपण जाऊयात आणि ती रेसिपी झटपट बघूयात.
येस.
चलो. तर आता गणपती बाप्पाचा आपला आज एपिसोड शूट होतोय आणि पहिला एपिसोड शूट होतोय बाप्पाचा नैवेद्य. आणि यासाठी अर्चनाताई आता आहेत आणि अर्चनाताई मला आज काहीतरी खास रेसिपी तुमच्यासोबत दाखवणार आहेत. काय असणार आहे आजची रेसिपी आणि काय काय करणार आहोत आपण?
आज मी तुम्हाला ना शेवेची बर्फी दाखवणार आहे.
हां.
कारण कसं आहे ना की आपण शेव म्हटलं की खीर करतो किंवा त्याचा शिरा करतो गोडाचा किंवा मग तिखट शिरा पण करतो.
हो.
पण आज मी तुम्हाला त्याच शेवेपासून बर्फी दाखवणार आहे. कारण गणपती बाप्पाचं आगमन झाल्यावर आपल्याला असं काय काय बनवायचं आणि काय नाही असं सुचतं.
हो.
पण त्यावेळेला काय आपल्याला की कन्फ्यूज होतो आपण आणि वेळ पण आपली वाचली पाहिजे. तर त्या हिशोबाने मी कमी वेळामध्ये घरी असलेल्या इन्ग्रेडियंटपासून मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे.
हो, आणि खूप हेल्दी पण वाटतंय, म्हणजे असं मस्त तूप वगैरे वाटतंय आणि अगदीच काही त्याच्यामध्ये फॅट वगैरे आयटम्स काहीच नाही आहेत आणि एकदम हेल्दी आहे, हो ना?
हो. नाही नाही नाही.
सो आपण बनवूया.
येस.
तर आता ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला?
भाजलेली शेव, तूप, साखर, मावा, बारीक कापलेला पिस्ता, वेलची पावडर, पाणी.
ओके, चालतं का?
पाण्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरी चालतं, पण मिठाई करते ना मी, म्हणून मी मावा आहे म्हणून मी पाणी यूज करते.
पाणी यूज चालेल.
तर आता सुरुवात करूया. आधी गॅस सुरू करूया.
येस.
थोडंसं तूप घालायच्या आधी आपल्याला एक चमचा, एक टीस्पून,
ओके.
एक टीस्पून तूप घातलं.
आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा का?
हां, आधी वितळेपर्यंत ठेवायचा, नंतर मग तुम्ही जर जरा बाजूला जात असाल किंवा गप्पा गोष्टी चालल्या असतील तर मग तो नक्कीच मध्यम आचेवर करायचा किंवा लो फ्लेम करायचं.
ओके. ओके.
हां, ह्याच्यानंतर ही शेव घ्यायची आपल्याला. शेव टाकूया ह्याच्यात. एक मी ते जे 150 ते 200 ग्रॅमचं पाकिट असतं ते घेतलेलं आहे आणि भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत.
ओके.
हे रेडीमेड मिळतात का?
ह्या रेडीमेड मिळतात तुम्हाला, म्हणजे भाजलेल्याच मिळतात.
हां.
त्या थोड्याशा परतून घ्यायचं जेणेकरून तूप सगळीकडे तुम्हाला लागलं गेलं पाहिजे.
म्हणजे जशी आपण थोडक्यात खीर बनवतो.
थोडीशी परत, हां, खीर बनवतो तशीच, पण खीर नाही, खीर म्हणजे तुमची पातळ येणार ना, ही बर्फी बनवतोय आपण.
हो.
खूप सुंदर होते ही आणि काहीतरी वेगळी, म्हणजे ह्याच्यात तुम्ही ना जाडी शेव पण यूज करू शकता. जी जाडी येते वर्मासिली ना ती पण तुम्ही यूज करू शकता, पण ह्याची जास्त छान येते, म्हणजे कटिंग वगैरे करायला आपल्याला बरं पडतं.
हो का? ओके. हं. हं. हा, आता तो जो सुगंध येतो ना, मस्त तुपाचा फ्लेवर आणि हं.
आता आपण ह्याच्यामध्ये ना साधारण 1 कप तरी पाणी घालूया,
वॉव!
म्हणजे ते शिजलं गेलं पाहिजे. आणि थोडीशी साखर, साखर म्हणजे 2 ते 3 चमचेच घालणार आहे मी, कारण का तर मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये हा मावा जो घेतलेला आहे ना हा गोड आहे.
हं. हां. हं.
कारण ह्याच्यामध्ये आपले 3 प्रकार असतात.
गोड आहे, बरोबर.
एक तर आपला ह्याचा हरियाली मावा येतो गुलाबजामचा, त्याच्यानंतर साधा नेहमीचा जो मावा म्हणजे खवा म्हणतात तो येतो, आणि एक हा मावा येतो मिठा मावा.
हं. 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 अच्छा.
म्हणजे ह्याच्यापासून तुम्ही इन्स्टंट सगळं करू शकता.
ओके. हं.
मग साखर म्हणून मी कमी घातलंय, कारण ह्याच्यामध्ये मी मिठा मावा यूज केलाय, तर मग अगदी ती गोड बर्फी होईल.
हं. बरोबर.
तर आता ही जरा शिजून द्यायचं आहे आपल्याला थोडंसं,
हं. किती मिनिटं शिजवायचं हे?
एक 5 ते 10 मिनिटं, म्हणजे थोडीशी शेव ही जी आहे ना शिजली गेली पाहिजे.
हं. शिजली गेली पाहिजे. सुगंध काय येतोय मस्त.
हां, कारण तूप पण आहे आणि ती भाजलेली शेव आहे, त्यात आपण ती अजून थोडीशी परतवली आहे, त्यामुळे खूप छान होतं.
हां. <chuckles> मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. <chuckles> म्हणजे माझ्यासारखा हा प्रश्न सगळ्या मुलींना पडला असणार.
हां, विचार ना. येस,
आमच्यासारख्या मुली तुमचे व्हिडिओज बघून जेवण शिकतात.
बरोबर.
पण तुम्ही कशी सुरुवात केली म्हणजे या सगळ्या जर्नीची आणि कुठून श्री गणेशा झाला आणि वाटलं की आपल्याला इथे यायचंय आणि कसं वाटलं की आपल्याला कुकिंगमध्येच जायचंय हे?
हां. अच्छा. कसं झालं माहितीये की लहानपणापासून आवड, कारण माझी आजी ना एकदम एक नंबर सुगरण आणि ती किचनमध्ये आणि सवळ्याची, आजी म्हटल्यावरती ती थोडी सवळ्याची, आणि ती तेलपोळी वगैरे करताना कधी कोणाला ना किचनमध्ये एंट्री नाही करून द्यायची, फक्त मला एंट्री असायची सगळीकडे.
हां. हो. हो. ओके. हं.
आणि नंतर काय झालं, शिक्षण वगैरे सगळं झालं, मी आजीचकडे लहानाची मोठी झाली.
हं.
शिक्षण वगैरे सगळं झाल्यावरती जेव्हा लग्न करायची वेळ आली आणि जेव्हा वसईचे आम्हाला स्थळ चालून आलं मला, ते म्हणाले की नोकरी करायची नाही.
हं. तुम्ही वसईच्याच आहात का?
येस, मी प्रॉपर वसईची, म्हणजे आधी मी मुंबईची आहे आणि नंतर वसईचं.
हं.
तर ते म्हणाले नोकरी अजिबात करायची नाही, कारण वसई गावात राहायचंय, तर तिकडनं तुला जाय करायला जमणार नाही.
हं.
म्हटलं ओके ठीक आहे.
आता हा मस्त शिजून
हां, आता ही शिजलेली आहे शेव, कारण ती शेव शिजायलाच लागते, त्याच्याशिवाय तुम्ही होणार नाही.
हं.
आणि आपण थोडीशी साखर घातलेली आहे जेणेकरून ती अशी घट्ट अशी होते, हां छान होते, कारण तो साखर घातल्यामुळे ते पाक थोडासा त्याचा तयार होतो तिकडे आतमधले.
विरघळले पाहिजे. हं. हं.
आता आपण काय करूया, आता आपण ह्याच्यामध्ये जो मावा घेतलेला आहे तो घालूया.
हं. हं.
तर आपण तो मावा थोडासा किसून घेऊया.
पण एखाद्या महिलेने ठरवलं तर ती काहीही करू शकते ना?
हां, म्हणजे तुमची पॉझिटिव्हिटी पाहिजे. अगदी तुम्ही आतमधल्या मनापासून मधले म्हणजे आतून आवाज आला पाहिजे की मला हे करायचं आहे, की आपण करू शकतो ते.
किती पाहिजे. असंच आहे, करायचंय.
काही म्हणजे अवघड नाही आहे.
हो.
हे पेशन्सचं काम आहे. थोडंसं कुकिंग म्हणजे हे पेशन्स आहे, पण होतं. मनात आणलं की सगळं होतं, अदरवाईज काहीही होत नाही.
येस. होत नाही.
मग ती बटाट्याची सुकी भाजी असेल ना तरी ती छान होते.
<chuckles>
वेलची पावडर घालूया.
हां.
हां,
1 टेबलस्पून वेलची पावडर. 1.
1/4 टीस्पून घातले, जास्त नाही.
ओके.
आणि आता हे मिक्स करायचं आहे.
हं.
आणि आता ह्याचा थोडासा गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे पूर्ण.
परतत राहायचं का?
त्याच्यात आपण थोडंसं तूप घालूया,
हं. पुन्हा एकदा घालायचं का?
थोडंसं तूप ट्रेमध्ये घालायच्या अगोदर आपण थोडंसं तूप घालायचं, म्हणजे ते छान असं. आता आपण यात थोडासा पिस्ता घालूया
हं.
आणि वरून थोडासा डेकोरेट करायला ठेवायचा आहे. आता हे आपलं झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्याला थोडंसं तूप लावूया आपण.
हं. हं. आधी तूप लावायचं का थोडं?
हां, तुपाचा हात थोडासा लावूया.
वाह! क्या बात है! काय मस्त असं सुगंध आलाय आणि
म्हणजे प्रॉपर असा खव्याचा सुगंध आहे. आपण जो एक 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 आपण जसे फ्लेवर्स घालत जातो ना त्याच्यामध्ये, म्हणजे पदार्थ घालतो त्याचा ते बरोबर ॲरोमा आपल्याला येतोच.
हो. हां. हं.
आणि अगदी पूर्ण ट्रे भरत नाही, कारण पूर्ण ट्रे जर आपण पसरवला तर ती बर्फी पातळ होऊन जाईल. तर थोडंसं असंच त्याचं टेक्स्चर.
पाहून. किती वेळ सुकवायचं आणि ह्याला?
हे एक अर्धा तास ठेवलं की तुम्ही सकाळी केलं आणि संध्याकाळी हे केलं तरी चालेल, पण अर्धा तासामध्ये ही प्रॉपर सेट होते. आता आपण ह्याच्यावर मस्तपैकी डेकोरेशनला तुम्ही वरखं घाला किंवा मी इथे मस्तपैकी पिस्ता कट करून आणलेलाच आहे, तो घाला, छान दिसतो.
ओके. हं.
कारण जेवढी रेसिपी चांगली तसंच त्याचं प्रेझेंटेशनही चांगलं झालं पाहिजे.
चांगलं पाहिजे. हो.
तर आपली ही बर्फी तयार आहे. ह्याला थोडा वेळ वाट बघून मग आपण कट करूया.
येस. म्हणजे जवळ-जवळ फक्त अर्ध्या तासानंतर आपण ही बर्फी कट करणार आहोत आणि आपली खाण्यासाठी मग सज्ज झालेलो आहोत.
हो, येस, तयार होणार आहे.
नाही, आधी बाप्पाला नैवेद्य दाखवायचा <laughs> आणि मग आपण सगळ्यांनी खायची ती.
नैवेद्य दाखवायचा आहे. आपला बाप्पाचा नैवेद्य तयार आहे.
हां.
छानपैकी सेट झाले बघ बर्फी अशी.
येस, मस्त.
तर आता आपण कट करून घेऊया.
हो.
कधी पण बर्फी कट करताना साईडच्या कडा आधी सोडवून घ्यायच्या, म्हणजे पटकन हा सुटते ती बर्फी छान अशी.
अच्छा. त्याने सुटते का? हं. हं.
अशा प्रकारे आपली मस्तपैकी बर्फी तयार आहे. खाऊन बघ आणि सांग कशी झाली आहे. झटपट आणि पटकन आपली झालेली शेव बर्फी.
तुम्ही केली आहे म्हटल्यावर चांगलीच असणार आहे.
असं नाहीये ग. ओके, म्हणजे बाप्पा खुश आणि येणारे पाहुणे मंडळी खुश.
क्या बात आहे. खुश.
आणि तुम्ही गौरीसाठी पण हा नैवेद्य करू शकतात. आणि हो, खा खा खा.
मी अजून एक खाते थोडंसं. <laughs> एवढी छान आहे ना, की म्हणजे थोडं स्वीटनेस तर आहेच, पण अगदी कमी आहे, म्हणजे अगदी अजिबात गोड नाही आहे.
नाही, आणि माझ्या सगळ्यांना स्वीट्स माझ्या थोड्याशा कमी गोड असतात. म्हणजे पूर्ण गोड असं मी करतच नाही, म्हणजे मला ते आवडतच नाही. आणि गोड मटमटीत खायलाही आपल्याला आवडत नाही बऱ्याच वेळा.
आणि तो ना गोड असं मस्त माव्याचा फ्लेवर आलाय आणि मस्त ड्रायफ्रूट तर आहेतच.
फ्लेवर येतो.
आहा, एवढी छान रेसिपी तुम्हाला कशी सुचली आहे?
सुचली म्हणजे काय माहिती, आपण नेहमी मी म्हटलं ना की सुरुवातीलाच की आपण शिरा करतो ह्याचा किंवा आपण खीर करतो, अगदीच नाही तर तिखट शिरा पण जाडी शेव घेऊन करतो. तर त्या दिवशी असंच घरात मावा पण होता, कारण मी कधी पण बाहेरून मोदक आणत नाही गणपती बाप्पाला.
नाही.
माझ्या घरात मी माव्यापासून मोदक करते.
हो,
मावा विकतचा असतो, पण मी मोदक घरी करते, कारण एवढे महाग असतात ना की आपण ते घरी केलं की आपल्याला खूप कमी ह्याच्यामध्ये पैसे आणि परवडतात, आणि परवडतात पण समाधान मिळतं की आपण केलंय आणि कोणी म्हटलं की आया छान झालं, तर ते ॲप्रिशिएशन खूप महत्त्वाचं असतं.
घरी कर. खाता येत. <chuckles> येस.
तर म्हटलं चला आपण आपल्याकडे मावा पण आहे, आपण जस्ट करून बघूया. म्हणून मी करून बघितली तर खूप छान झाली. आणि मग एकदा मी दुकानात बघितली शेवेची बर्फी आहे, तेव्हापासून मग माझ्या डोक्यात होतं की ते करायचं. मग मी घरी केली आणि मस्तपैकी छान झालं आणि सगळ्यांना आवडले.
<chuckles> येस. archana tai, तुम्हाला खूप मेसेजेस येत असतील ना मुलींचे, आमच्यासारख्या मुलींचे भरपूर, म्हणजे त्यातली एखादी कमेंट अशी जी आमच्या प्रेक्षकांना ऐकवायला आवडेल?
कमेंट म्हणजे अशी आहे की एक तर दोन कमेंट्स आहेत. एक जे अशा भरपूर कमेंट्स आहेत, पण एक होती की तिने माझ्या नुसत्या पुरणपोळीचा एपिसोड बघून, म्हणजे तिने पहिल्यांदा पुरणपोळी केली आणि ती एक मोठी म्हणजे पोचपावती असते की आपला फक्त एपिसोड बघतायत आणि ती लोकं पुरणपोळ्या करतात आणि तिकडनं मला मेसेज करतात की आई जशी समजवते तसे तुम्ही आम्हाला समजवतात.
हो, ऍक्च्युली. आणि मला खरंच जेव्हा कळालं की मला तुमच्यासोबत एपिसोड शूट करायचा आहे, मला असं झालं की वाव, कधी भेटते. <chuckles>
आणि तसंच एक मुलगा आहे, त्यांनी पण मला सांगितलं की मी मम्मीला कधी विचारत नाही, पण मला असा तो येणार आहे, म्हणजे तिथूनच आहे तो, USचा आहे. म्हणतो की ताई कधी पण मला असं वाटलं ना की मी तुमचा व्हिडिओ बघतो आणि मग मी करतो, मला असं वाटतं माझी आईच मला एक्सप्लेन करते.
वाव. पण खरं सांगू का, बॅचलर मुलांचं आहे ना, जे बाहेर राहतात, घरापासून दूर राहतात, त्यांच्यासाठी तुम्ही खूप मोलाचं काम करताय.
हो हो हो, खरंच
आणि कारण मी पण राहिले होती लग्नाआधी बॅचलर, आणि तेव्हा मी स्वतः तुमचं व्हिडिओज बघून स्वयंपाक शिकलेली आहे.
खरंच खरंच. हां, thank you,
आणि अशा बऱ्याच मुली आहेत ज्यांच्यासाठी तुम्ही खूप मोलाचं काम करताय, त्यासाठी thank you.
thank you. आणि मी म्हणूनच मुद्दामून काय करते, कमी इन्ग्रेडियंट्स आणि पटकन होणारी रेसिपीज, म्हणजे जेणेकरून तुमचा वेळ वाचणार आहे.
हो.
कारण आजकाल तुम्हाला काय आहे की ऑफिसला जाणार आहे, सकाळी जाता तुम्ही संध्याकाळी येतात, म्हणजे गणपती बाप्पा जरी घरात येणार असतील तर पटकन तुम्हाला रेसिपी व्हायला पाहिजे ती. अशा प्रकारे मी तो पदार्थ दाखवते.
Yes, thank you so much. आज आमच्या या छान एपिसोडमध्ये, पहिल्या एपिसोडमध्ये आलात आणि एवढी छान मस्त एक झटपट बनणारी रेसिपी दाखवली. Thank you so much आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.